अखंड महाराष्ट्राचा आराध्य दैवत आई तुळजाभवानी, मराठी मनाचा मानबिंदू राजा शिवछत्रपती शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारांनी प्रेरित झालेला या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्षाचा, त्याचप्रमाणे भाजपा या दोन्ही महायुतीच्या उमेदवारांच्या आज या ठिकाणी महा सभा होत असताना मी धनेश देवराम मोरडे आपल्यासमोर माझ्या प्रिय मतदार बंधू भगिनींनो या प्रभाग क्रमांक अकरामधून उभा आहे आणि निवडणुकीच्या या रणधुमाळीत मी आपणा सर्वांच्या समोर या ठिकाणी मोरडेवाडीमध्ये काम करत असताना माननीय खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांनी मला जी जबाबदारी दिली, मंचर ग्रामपंचायत सदस्य असेल, त्यानंतर उपसरपंच पद असेल, त्यानंतर मला ज्या दादांनी किंवा नामदार साहेबांनी या पक्षाचं काम करण्यासाठी जी जबाबदारी त्या दिली त्या ठिकाणी मी मंचर शहरामध्ये काम करत असताना मोरडेवाडीमध्ये सिमेंट कॉन्क्रीटचे रोड असतील किंवा अंतर्गत ड्रेनेजचे रोड असतील, हे करण्यासाठी मला ताकद मिळाली.
धन्यवाद धन्यवाद.
या ठिकाणी आपणा सर्वांचं स्वागत करतो.
धनेश चिन्ह आहे घड्याळ.
माझ्या.
धन्यवाद.